Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांना खुशखबर. साक्री तालुक्यातील रोहोड या गावात शेतकरी बांधवासाठी भाजीपाला मार्केट सुरू करण्यात आले आहे. सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की आपल्या रोहोड गावी भाजीपाला मार्केट सुरू होत आहे, तरी पिटरपाटा सणानिमित्त सुरू होत असून कार्यक्रमाला उपस्थितीत माजी सभापती टिकाराम महारू, बहिरीराम, पंचायत समिती सदस्य मनोज जगताप, मैदान सरपंच कैलास ठाकरे, निंबा साबळे, यादू साबळे, मंगलू साबळे, साईराम गांगुंडे, गोकुल साबळे, लासू साबळे व सर्व शेतकरी उपस्थित होते. शिवसेनेचे हेमंत साबळे, किरण राऊत, कैलास ठाकरे, दिलीप गायकवाड, रमेश शिंदे, बुद्धा बागुल, विश्वास गायकवाड हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
आपल्या गावाचे माजी सरपंच हिम्मत भाऊ साबळे तसेच नवनियुक्त सरपंच किरण भाऊ राऊत तसेच त्यांचे पूर्ण सदस्य यांच्या सहकार्याने आपल्या आज चोपाळे परिसरात किंवा रोहोड गावात आज यांच्या मदतीने आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी मार्केटला जाण्यासाठी छोटे ठिकाणी जे शेतकरी आहेत, आपले गाड्या मिळत नाही किंवा अ, योग्य तो शेतकऱ्याला मार्केटमध्ये मोबदला मिळत नाही, म्हणून आज रोहोड या गावात एक म्हणजे अतिशय एक चांगला आणि उत्कृष्ट एक अ, म्हणजे त्यांच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.